माजलगाव शहरामध्ये इंजिनियर आणि लाईनमॅन यांची मनमानी तात्काळ थांबवा, कारण की माजलगाव शहरामध्ये MSCBचे लोक कुणाचं ऐकत नाही, ते मनमानी करतात. सकाळपासून लाईट बंद आहे, केबल जळाला म्हणून नेहमीचे लाईटची बोंब आहे. त्याचप्रमाणे माजलगाव शहरामध्ये हेच परिस्थिती आहे. इंजिनियर मॅडम आल्यापासून अशीच परिस्थिती चालू आहे सध्या. आणि आझादनगरमध्ये गोरगरीब लोक राहतात म्हणून हे भेदभाव करतात आझादनगरच्या लोकांवर, जाणून बुजून आझादनगरच्या लोकांवर दुर्लक्ष करतात. कारण की आझादनगरचे लोक पैसे किलर भरून हे लोक जाणून बुजून MSCBचे लोक भेदभाव करतात. याच्यासाठी कार्यकारी अभियंता साहेब अंबाजोगाई व तसेच AC साहेब, आपली काय जबाबदारी आहे ना माजलगाव MSCBमध्ये? का आपली जबाबदारी काय नाही? आपले मोठे मोठे पद आहे इंजिनियर साहेबाचा आणि त्याचप्रमाणे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर AC साहेबाचा माजलगावमध्ये ईषत लक्ष घाला. माजलगावची परिस्थिती कशी चालली, माजलगावचं MSCBचे कर्मचारी, MSCBचे इंजिनियर काय करतात, माजलगाव शहरामध्ये किती प्रमाणे लोकांची तक्रार आहे, किती प्रमाणात लोकांची तक्रार नाही, याच्याकडे आपण लक्ष करा. या हिशोबाने आपण लक्ष करीत नाही. या हिशोबाने आझादनगरमध्ये तात्काळ सकाळपासून लाईट बंद आहे. इंजिनियर मॅडम जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष करतात. केबल जळाला आहे, केबल नाही आणि साहित्य देण्यासाठी इंजिनियर मॅडम लापरवाही करतात आणि कसं तरी तुटका मुटका चालवायचा प्रयत्न करतात. याच्यासाठी ताबडतोब अधिकाऱ्यावर कारवाई करा, अधिकाऱ्याची चौकशी करा आणि अधिकारी जाणून बुजून लोकांना त्रास द्यायला लागले, गोरगरीब लोकांना त्रास द्यायला लागले, याची सुद्धा आपण माहिती घ्यावा. ते लाईट का थांबणार नाही, बारीक केबल आणलेला आहे ते का टिकणार नाही, मोठे मोठे केबल टिकत नाही. त्याच्यासाठी याच्यावर लोड आहे, त्याच्यासाठी त्याची DP सुद्धा त्याच्यावर सारा आहे, लाकडी मशीन, गॅरीस, हे सारा माजलगावचा लोड याच्यावर आलेला आहे. त्याची सुद्धा आपण दखल घ्यावा, हे आमची शासनाला कडकडीची विनंती आहे. मी आंबेडकरी विचार मोर्चाचा मराठवाडा अध्यक्ष सय्यद सलीम बापू. शासनाने नोंद घ्यावा, आता आम्ही 2 दिवसामध्ये इंजिनियर MSCBच्या कार्यालयावर आंदोलन करण्याची दखल घ्यावा.